श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या रविवारी म्हणजेच 21 जुलैला आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हणजेच आषाढ महिन्यामध्ये जी पौर्णिमा येत असते तर त्या दिवशी आपण गुरुपौर्णिमा साजरी करत असतो. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच आषाढ पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही उपाय, काही सेवा करायच्या असतात. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे त्यामध्ये सांगितलेलं आहे की एक वेळेस ईश्वर कोपला तर गुरु वाचवू शकतो, पण जर गुरु कोपला तर ईश्वर वाचवू शकत नाही. त्यामुळे आपल्या गुरुचा कृपा आशीर्वाद, त्याचा वरदहस्त आपल्यावरती राहणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपले गुरु कोण असतात तर आपले आईवडील असतात, आपले शिक्षक असतात आणि ज्यांच्याकडनं आपल्याला दीक्षा भेटलेली असते तर ते आपले गुरु असतात. ज्यांच्याकडनं आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होते ते आपले गुरु असतात. आता आपल्या सर्वांचेच गुरु आहेत तर ते म्हणजे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. तर श्री स्वामी समर्थ महाराजांची या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सेवा करायची आहे. तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर अभिषेक करा, त्याचबरोबर मूर्ती नसेल तर फोटोला छान मस्त गंध, फुलं, अक्षदा अर्पण करा, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य दाखवा. त्याचबरोबर एखाद्या त्यांच्या आवडतीच्या गोष्टी करा. त्यामध्ये त्यांना चाफ्याची फुलं अतिशय प्रिय आहे तर ती अर्पण करा. तुम्हाला शक्य होईल तितकी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला सेवा करायची असते. आता हे सर्व झालं की त्यानंतर प्रत्येक आईला एक काळजी असते की माझा मुलगा जो आहे तर तो प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कामामध्ये त्याला यश मिळावं, त्याच्यावरती असणारे जे काही विघ्न, दोष, अडचणी आहेत तर ते दूर व्हावेत, त्याला नोकरीत यश मिळावं, त्याच्या अभ्यासात प्रगती व्हावी. त्याचबरोबर त्याच्यावरती असणारे जे काही नजर दोष, अडचणी, संकट, विघ्न आहे तर ते दूर राहावं आणि त्याच्या मनामध्ये जो काही हट्टीपणा, चिडचिडपणा आहे तर तो दूर व्हावा. आता अशी काही मुलं असतात ना, ते अभ्यासामध्ये खूप हुशार असतात आणि अचानकच त्यांचं अभ्यासातलं लक्ष कमी होतं किंवा मग मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांच्या लक्षात राहत नाही. अशा या गोष्टी होतात. का होतात? कारण कुंडलीमध्ये काही दोष तयार झालेले असतात किंवा मग त्यांना काही नजरदोषेचा त्रास होतो. नजरदोष ही फक्त बाहेरच्यांचीच नाही तर आपल्या घरातील व्यक्तींची सुद्धा लहान मुलांना लागते, नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांवरून काही वस्तू ओवाळून टाकायच्या आहे. कशासाठी? तर त्यांची जी काही नजरदोष आहे तर ती निघून जावी आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी यासाठी प्रत्येक आईने हा जो उपाय तो करायचा आहे. फक्त उपाय करत असताना आपले विश्वास आणि आपला श्रद्धा असणे तितकंच महत्त्वाचं आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. सर्वात प्रथम पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सकाळी 12च्या आत हा उपाय करायचा आहे. आता रविवार असल्यामुळे मुलं मुली घरीच असतात, त्यामुळे तुम्ही सकाळी 12च्या आतच हा उपाय करायचा आहे.
आता हा उपाय तुम्ही मुलांसाठी मुलींसाठी दोघांसाठी करू शकता. आता मुलं जर बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर काय करायचं आहे, त्यांच्या फोटोवरनं तुम्ही हा उपाय करा. आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला या उपायासाठी आपल्याला काही वस्तू लागणार आहे. आता कोणत्या वस्तू लागणार आहे तर ते बघा. तर याच्यासाठी आपल्याला खडे मीठ आणि तेजपत्ता जो आपल्या मसाल्याच्या पदार्थामध्ये असतो बघा, तर तो तेजपत्ता आपल्याला घ्यायचा आहे आणि 1 ते 2 लवंग आपल्याला घ्यायच्या आहेत. लवंग ह्या तुटलेल्या फुटलेल्या अशा अजिबात नको आहेत. अखंड फुलवाल्या लवंगा, 2 तेजपत्त्या, 2 लवंग आणि थोडंसं चिमूटभर खडे मीठ जे असतं तर ते घ्यायचं आहे. सर्वात प्रथम दोन्ही मुठींमध्ये आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या थोड्या थोड्या घ्यायच्या आहेत. म्हणजे एका मुठीमध्ये आपल्याला एक तेजपत्ता, त्याच्यानंतर थोडंसं मीठ आणि एक लवंग, दुसऱ्या मुठीमध्ये आपल्याला एक तेजपत्ता, एक लवंग आणि थोडंसं खडे मीठ हे घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मुलांना सर्वात प्रथम तुम्हाला जमिनीवरती बसवायचं आहे. जमिनीवरती बसण्यासाठी अगोदर आसन द्यायचं, तिथे बसवायचं. आता आपले दोन्ही जे आहेत हात आहेत तर ते आपल्याला क्रॉस करायचे आहेत. एकावरती एक हात ठेवायचा आणि दोन्ही हात क्रॉस करायचे आहेत आणि त्याच्यानंतर मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला 7 वेळेस ओवाळायच्या आहेत. आणि हे ओवाळत असताना मनामध्ये एक भावना ठेवायची की माझ्या मुलांना जी कोणाची नजर लागलेली आहे किंवा माझ्या मुलांच्या जीवनामध्ये जे काही त्रास आहेत तर ते सर्व संपलेले आहे, त्यांच्यावरती कोणत्याच प्रकारचं विघ्न नाही आहे, त्यांना लागलेली नजर दोष, त्यांच्यावरती असणारी संकट, अडचणी सर्व जे काही तर ते दूर झालेले आहे, त्यांची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती झालेली आहे. आणि मनामध्ये श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा किंवा मग ओम विष्णवे नमः यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करत राहायचा आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या 7 वेळेस ओवाळल्यानंतर तुम्हाला या वस्तू कापूर घ्यायचा आहे आणि त्या कापूरसोबत तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. आता तुम्ही जर गावाकडे राहत असाल तर चूल जर पेटवत असाल तर चुलीमध्ये जाळल्या तरीही चालेल. आता शहरामध्ये जर राहत असेल तर काय करायचं, एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये थोडासा कापूर ठेवायचा, त्यामध्ये 1 ते 2 पेपर जे असतात तर ते टाकायचे आणि त्याच्यानंतर ह्या ज्या वस्तू आहेत तर त्यामध्ये टाकायच्या आणि जाळून टाकायच्या. जळेल तेवढ्या जळेल, बाकीच्या काय करायच्या आहेत आपल्याला उरलेल्या एखाद्या निर्मल्याच्या ठिकाणी किंवा मग एखाद्या झाडाच्या खाली तुम्हाला नेऊन टाकायच्या आहेत. तर अगदी अशा साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. जे काही दोष, संकटे, विघ्न, अडचणी आहेत तर ते दूर होतात आणि त्याचबरोबर मुलांवरती असणाऱ्या ज्या काही नजरदोष आहेत तर ते दूर होतात. आणि प्रामुख्याने बघा मुलांचा जो हट्टीपणा, चिडचिडपणा आहे, मुलं ऐकत नाही तर त्या गोष्टी खऱ्या तर दूर होतात. आणि प्रत्येक आईला काळजी असते की माझा मुलगा जो बाहेर पडलेला आहे किंवा मुलगी बाहेर पडलेली आहे तर ती व्यवस्थित घरी यावी. तर हा उपाय जो आहे तो करून बघा. कितीही लहान मुलगा असू द्या तुमचा, त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता दोन मुलं मुली असतील तर त्यांच्यासाठीही करू शकता. प्रत्येकासाठी सेपरेट साहित्य तुम्हाला घ्यायचं आहे. पहिल्या मुलाचा करायचा उतारा आणि त्याच्यानंतर परत दुसऱ्या मुलाचा करायचा आणि जाळलं एकत्र तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आणि घरामध्ये जर सुतक पिरियड्स असेल तर हा उपाय करता येणार नाही तर करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आणि तुमचा मुलगा कितीही लहान असला तरी करू शकता. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.